नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. तर बाजार समिती आहे जालना, आवक आलेले तीन हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे चार हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, आवक आलेले एक हजार नऊशे तीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेले दहा हजार पाचशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे ऐंशी रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.